येथील शिवसैनिकांचं काय मत आहे, शिवसैनिकांची काय प्रतिक्रिया आहे, हे आपण जाऊन जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला दादा, आपलं काय नाव आहे?
शरद कदम हरडप.
बरं, बाबुराव कदम कोहळीकर यांना महायुतीने संधी दिलेली आहे, तर या उमेदवाराचा विजय होईल का असं तुम्हाला वाटते का?
शंभर टक्के या उमेदवाराचा विजय होणार आणि या या- म्हणजे उमेदवार अशा आहेत की जनसामान्यामधून अ, त्यांचं कार्य एक नंबर आहे आणि विजय तर निश्चित होणार.
बरं, तर त्यांना विरोधक म्हणून कोण आहे आणि त्यांचं काय काम किंवा काय ताकद आहे?
त्यांना विरोधक अ, इथले स्थानिक म्हणजे जवळगावचे माधवराव पाटील आहेत, पण त्यांनी साडेचार वर्षे कुठेही अ, जनसामान्यामध्ये अ, त्यांची प्रक्रिया म्हणजे जनसामान्यामध्ये त्याचा कुठंच काही नव्हता. ते म्हणजे निव्वळ त्यांनी अ, आता या दोन चार दिवसातच सामान्य जनतेसोबत दिसत आहे. तर अ, येणाऱ्या अ, उद्याच्या याच्यानंतर विधानसभेत बाबुराव कदम कोहळीकर हदगाव हिमायतनगरमधून विजय होणार.
बरोबर, म्हणजे जनता हदगाव मधील जी जनता आहे, सामान्य तळागाळीतली जे जे काही जनता आहे, तर त्यांचा मदत किंवा त्यांचे जे सपोर्ट आहे ते बाबुराव कदम कोहळीकर यांना असं तुम्हाला म्हणायचं आहे?
शंभर टक्के आहे. जनतेचा
बाबुराव कदम कोहळीकर यापूर्वी आमदार खासदार नसताना सुद्धा त्यांनी काही कामं केलेत असं वाटते का तुम्हाला?
खूप कोट्यवधी रुपयाचे कामं आणले, अ, मोठे मोठे पुलं त्या हेमंत भाऊ यांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री यांच्या पा माध्यमातून अ, खूप काही अ, आपल्या क- कदम साहेबांनी अ, हदगाव हिमायतनगरसाठी अ, विकासाचा अ, म्हणजे अ, हे केलेलं आहे. आणि इथं बसस्टँडचं पण अ, हे ते खाळे एकशे साठ खाळ्याची मंजुरीसुद्धा साहेबांनी आणलेली आहे. लवकरात लवकर ते पण होऊन जाईल. विकासाबद्दल बोलायला गेलं तर खूप काय आहे साहेबाचं.
म्हणजे हेमंत पाटील साहेब आणि यांच्या माध्यमातून बाबुराव कदम कोहळीकर यांनी जनसामान्य जनकार्य केलेलं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो ना,
महायुतीच्या सरकारने बाबुराव कदम कोहळीकर यांना तिकीट जाहीर केलं तर हा कुठं न्याय वाटतो असं तुम्हाला वाटते का?
न्याय झाला. बाबुराव कदम सारखे शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तिमत्व माणूस आहे, सर्वसामान्यामध्ये रात्रंदिवस अ, संपर्कात राहतो, कधी फोन लावा, अ, त्याचं कार्य अ, जनसामान्यामध्ये आजही आहे, म्हणून त्याला या कष्टाचं फळ भेटलेलं आहे.
बरं, तर अजून एक प्रश्न मी छेडतो तुम्हाला, या इलेक्शनला मराठा आरक्षणाचा काय फटका बसेल का? बाबुराव कदम कोहळीकर यांच्यासोबत मराठीही उभे आहेत का?
त्यांनी स- जिथं ज्या- जे- जेव्हा जेव्हा कुठलाही समाज राहू, सगळ्या समाजासोबत त्यांचं क- म्हणजे चांगलं आहे आणि काही ते चालत राहते. अं, म्हणजे साहेबांचं एक चांगलं कार्य आहे बरं. सगळं आरक्षणाविषयी मराठा वर्ग मानणारा आहे, टोटल त्यांना चांगलं कार्य आहे.
मराठा वर्ग सुद्धा मानणार आहे.
कारण याच्या अगोदर आमदार नव्हते, घरी खासदार नव्हते, कोणी काही नव्हते.
बाबुराव कदम कोहळीकर यांना सर्व जाती धर्मातील लोक मानणारे आहेत असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. दादा, तुमचं काय नाव आहे आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे?
दादी, राम राम बोला की.
माझं नाव दिलीपराव संभाजी मोरे.
बरं, काय वाटते बाबुराव कदम कोहळीकर यांच्याबद्दल?
कुठे आहात?
माणूस चांगला आहे.
बरं, निवडून येतील का?
हो, शंभर टक्के निवडून येणार येणार.
हा
बरं, महायुतीच्या सरकार जे आहे, या महायुतीच्या सरकारमध्ये जे काही निर्णय झालेले असतील, लाडकी बहीण असेल किंवा कुठला एखादा जे काही समजा त्यांची स्कीम असेल, तर ह्या स्कीम जनतेसाठी फायदेशीर आहेत का?
हा हा.
हो, जमीन फायदे फायदे
बरोबर. काका काका तुमचं काय नाव आहे?
शरदराव
माझे उत्तम अं, शंकर एकलारे, माळसावगा, तालुका हदगाव.
दोघ दोघाडीला का कोण गाड्यावाले काम करायले?
बरं बरं तर तुम्ही तुम्हाला काय वाटते या बाबुराव कदम कोहळीकर संदर्भात किंवा यांच्याविषयी काय वाटते, या निवडून येतील का?
बरोबर, करायचं काम का आता?
शंभर टक्के निवडून येणार, कारण गोरगरिबाचा वाली आहे सर.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हो.
बरं.
आणि एक लाडकी बहिणीमुळे सर्व जेवढं महिला होता ते सर्व महिलांना सांगितलं आम्ही विसरणार नाही, ज्याचं मीठ खाल्लं त्याचं नीट करा.
लाडकी बहीण योजना शिंदे सरकार यांनी चालू केलेली आहे. तर शिंदे सरकार यांनी ही लाडकी बहीण चालू बहीण योजना चालू केलेली असताना या योजनेचा पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार केला जाईल का या इलेक्शनमध्ये?
शंभर टक्के विचार केला जाईल.
लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत महिलांना जे काही निधी किंवा जे काही पैसे मिळत आहेत त्या ते चांगले आहेत की वाईट आहेत?
चांगलं आहे सर ते, कारण महिलाला जे साडेसात हजार रुपये जे आतापर्यंत मिळाले ते टोटल महिलाचे हातामध्ये पैसे मिळाले.
बरं.
हॅलो, हा ते बाळूचा फोन आला, ते गाड्यावाले काय ते तुम्हाला पैसे मागायले म्हणे की
तर इथून पुढे महायुतीचं सरकार जर आलं, एकनाथ शिंदे साहेबांचं जर सरकार आलं तर महाराष्ट्रासाठी नक्कीच काहीतरी चांगलं होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हा त्याला पाचशे रुपये द्या म्हणे,
शंभर टक्के होणार, कारण मी गोरगरिबाचा वाली म्हणजे गरिबाला आतापर्यंत कोणी पाहणार नव्हतं, याच्यामुळं महिला मंडळाला प्रतिसाद मिळाला.
त्याला द्यावं लागतील ना. बरं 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 ठीक आहे.
ठीक आहे. दादा तुमचं काय नाव आहे?
माझं नाव गणेश पिसाळ.
बरोबर. बाबुराव कदम कोहळीकर निवड निवडून येतील का? त्यांना विरोधक कोण आहेत आणि त्यांचं काय ओपिनियन आहे की तुमचा नेता म्हणून म्हणा किंवा एक बाबुराव कदम कोहळीकर सामान्यांचा नेतृत्व करतील का, काय वाटते तुम्हाला?
शंभर टक्के निवडून येणार. त्यांचे विरोधक माधवराव जवळगावकर आहेत, पण त्या माधवराव जवळकरापेक्षा बाबुराव साहेब यांचं काम अतिशय चांगल्या प्रकारे.
बरोबर. बाबुराव कदम कोहळीकर यांनी ह्यापूर्वी जे काही काम केलेलं आहे त्याचं काही सांगू शकता?
हो, खूप काही कामं केले, खूप काही सांगा करता हाता कामं, मोठे मोठे फुलबंधारे केले, रोड केले, बरेच काही असे कामं आहेत जे आपले रुग्णालयाचे कामं आहेत, असे बरेच काही कामं केलेले आहेत.
बरोबर. तर महायुतीच्या सरकारमध्ये जे काही समजा देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांचं भवित्या जर भविष्यात जर सरकार आलं तर हे जनतेसाठी फायदेशीर ठरेल का?
शंभर टक्के याच्यामध्ये कुठलाही दुमत नाही, कारण ते साहेबांना, बाबुराव साहेबांना सांगलेलं आहे की आता जे महिलाला जे दीड हजार रुपये प्रति महिना भेटतात, जर शिंदे सरकार जर आलं डबल, एकनाथ शिंदे साहेब जर डबल निवडून आले, याचं सरकार जर स्थापन झालं तर तीन हजार रुपये महिना असं करू म्हणून त्यांनी सांगितलं. खूप काय फायदेशीर ठरणार आहे.
जसं एकनाथ शिंदे साहेब सुरुवातीला लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत दीड हजार रुपये महिलांना देतो म्हणलेत, हे महिलांच्या खात्यामध्ये आलेत का?
शंभर टक्के सर्वांच्या खात्यामध्ये आले.
म्हणजे शिंदे सरकारने जे दीड दीड हजार सुरुवातीला देतो म्हणले ते दिलेत, म्हणजे याच्यानंतर जे संधी सरकार जे तीन हजार रुपये देतो म्हणलेत, हे तुम्हाला याचा विश्वास आहे का?
हो, पूर्ण विश्वास आहे.
दादा, तुमचं काय नाव आहे?
अतुल राऊतराव, हदगाव.
बरं, तर काय वाटते तुम्हाला शिंदे सरकार संदर्भात बाबुराव कदम कोहळीकर निवडून येतील का? काय वाटतं?
बाबुराव कदम कोहळीकर हे शंभर टक्के निवडून येतील. आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून बोलत नाही, कारण एक जनतेमध्ये मिसळणारा नेता, जनतेच्या सुखदुःखात अडीअडचणीत पूर्णपणे कार्यकर्त्यांच्या आणि सामाजिक कार्यामध्ये कुठल्याही जातीपातीचं राजकारण न करता सरळ जनतेला जनतेचे प्रश्न सोडवणारा नेता, कुठलंही पद नसताना हदगाव हिमायतनगर मतदारसंघात विकासाची गंगा आणणारं नाव म्हणजे बाबुराव कदम कोहळीकर आहेत. आणि त्यांचं एक विजन आहे, एक शैक्षणिकदृष्ट्या विजन आहे. आणि इथं एम I D C आजपर्यंत कुठल्याही आमदार खासदार यांच्या माध्यमातून कोणीही पाठपुरावा केला नाही एम I D सीसाठी. मात्र लोकनेते बाबुराव कदम कोहळीकर यांच्या मनामध्ये एक इच्छा आहे की एम I D सीचा प्रकल्प या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे, उद्योग या ठिकाणी आले पाहिजे, जेणेकरून हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील जनता लोक ही बाहेर जाणार नाहीत कामासाठी. त्यांचा एक दृष्टिकोन खूप मोठा आहे. आता हदगाव बसस्थानकामध्ये बऱ्याच दिवसापासून बसस्थानकाचा प्रश्न आहे. आता बसस्थानकामध्ये बरीचशी जागा रिकामी आहे, त्या ठिकाणी बीओटी तत्वावर गाळ्याचं बांधकाम होणार आहे.
दादा, ह्यापूर्वी कुठले आमदार होते, किती वर्ष होते, कोण खासदार होता आणि बसस्थानकाचा प्रश्न कोणी सोडवला?
त्यामुळे यापूर्वी पंधरा वर्ष शिवसेना आपलं वानखेडे साहेब होते आमदार, त्याच्यानंतर माधवराव पाटील दहा वर्ष आमदारकी भोगली त्यांनी, नागेश पाटलांनी पाच वर्ष, त्याच्यापूर्वी सूर्यकांता पाटील होत्या आमदार.
या सर्व नेत्यांच्या काळामध्ये कोणत्याच नेत्यांनी बस स्टँड करिता काम किंवा तिथला जे काय रोड परिसर आहे ते सुधारला नाही का?
नाही, त्यांना सुधारला नाही, कोणी प्रयत्न केले नाहीत. फक्त आता बाबुराव कदम कोहळीकर यांनी तिथं बीओटी तत्वावर गाळे बांधण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, हेमंत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केले आणि तो प्रश्न मार्गी लावला. त्या ठिकाणी कामाला मंजुरी मिळाली आहे. आता काम थोड्याच दिवसात चालू होईल,
सर, महायुतीचे सरकार इथून पुढे महाराष्ट्रामध्ये जर राहिलं निवडून आल्याच्या नंतर तर नक्की महाराष्ट्रासाठी फायदेशीर ठरेल का?
शंभर टक्के फायदेशीर ठरेल. हदगाव हिमायतनगर विधानसभेतून जर बाबुरावजी कदम साहेबांना मतदार राजांनी मतदान रूपी त्यांना विधानसभेत जर पाठवलं तर शंभर टक्के हदगाव हिमायतनगर विधानसभेचा तर विकास होईलच. मात्र महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार, एकनाथभाई शिंदे सारखा माणूस विकासाचा दृष्टिकोन आहे, त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे विकास महाराष्ट्राचा होईल, कारण दोनच वर्ष त्यांनी सरकार चालवलं, दोन वर्षात अनेक निर्णय घेतले, समाज उपयोगी निर्णय घेतले आणि आरक्षणाच्या बाबतीतही ते त्यांनी सकारात्मक दर्शवली आहे. मी जरी ओबीसीचा असला तरी त्यांनी मराठा समाजासाठी सकारात्मकता दर्शवली.
हो, तहसील समोर आहे, बाईकच्या समोर आहे, बाईक घेणं चालू पत्रकार आले राहतो, पत्रकार
भूमिका आहे ना त्यांची. बरं, अजून एक विषय छेडतो दादा, मराठा आरक्षणाचा परिणाम या इलेक्शनवर होईल का?
तुम्ही मला आले फोन करा की आपल्या ऑफिस समोर
तसं काही तसं काही सांगता येणार नाही, कारण मागच्या लोकसभेला बऱ्याच प्रमाणात मतदान जे आहे त्या मागच्या मतदानानुसार जर बघितलं तर तेवढा परिणाम या ठिकाणी म्हणजे असा जातीभेद करणारा वर्ग या ठिकाणी नाही तेवढा एवढा मोठा,
आले का तुमच्यावर?
म्हणजे मराठा, ओबीसी आणि इतर सर्व समाज बाबुराव कदम कोहळीकर यांच्यासोबत ताकदीने उभा आहे असं तुम्हाला म्हणायचं?
आणि उमेदवार सुद्धा मराठाच आहे. हो, शंभर टक्के.
तर अ, आज आपण इथे पाहिलेलं आहेत अ, शिवसैनिक म्हणून, कार्यकर्ते म्हणून बाबुराव कदम कोहळीकर यांच्या अ, शिवसैनिकांसोबत किंवा जनसंपर्क स- सामान्यांसोबत संपर्क साधलेला आहे. Pride news India reporter Deep.